नमस्कार, मी Ashish Jadhao, Lokmat डॉट कॉमच्या आतली बातमीमध्ये तुमचं स्वागत आहे. कालपासून म्हणजे गुरुवार तीस मेच्या संध्याकाळपासून जेव्हा या अठराव्या लोकसभेसाठी जी लोकसभा निवडणूक होते त्याचा संपूर्ण प्रचार संपतोय, तेव्हापासनं देशाचे पंतप्रधान आणि भाजपचे सर्वेसर्वा narendra modi हे कन्याकुमारीत ध्यानस्थ बसलेले आहेत. पंचेचाळीस तासांची ज्ञानधारणा पंतप्रधान narendra modi करतायत. आपल्याला माहिती आहे की दोन हजार एकोणीसला सुद्धा जेव्हा लोकसभा निवडणुकीचा प्रचार संपला होता तेव्हा त्यांनी केदारनाथच्या एका गुहेत पंधरा तासांची ज्ञानधारणा केली होती आणि आता पुन्हा याही निवडणुकीचा प्रचार जिथं संपतोय त्या घटिकेपासून त्यांनी कन्याकुमारीत स्वामी विवेकानंद रॉक मेमोरियल या मेमोरियलमध्ये ज्ञानधारणा सुरू केलेली आहे. असा काय योगायोग आहे की पंतप्रधान narendra modi त्यांचं नाव स्वामी विवेकानंदांशी जोडू पाहतायत? असं काय आहे कन्याकुमारीमध्ये की जिथे narendra modi ध्यानधारणा करतायत? नक्की यामागे काय आहे? हीच आतली बातमी आहे, तीच उलगडून बघण्याचा किंवा मी दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे. आपल्याला माहिती आहे की स्वामी विवेकानंद यांनी जेव्हा उभा आडवा देश भारत देश हा पालथा घातला, त्यांची जी भारत भ्रमण यात्रा होती तिची सांगता ही अठराशे ब्याण्णव मध्ये कन्याकुमारीत झाली. कन्याकुमारीमध्ये समुद्राच्या एका खडकावरती की जिथे संगम होतो, हिंदी महासागर, अरबी समुद्र आणि बंगालचा उपसागर, त्या खडकावरती अठराशे ब्याण्णव ला स्वामी विवेकानंदांनी आपल्या भारत भ्रमण यात्रेची सांगता करताना तीन दिवस तीन रात्र ध्यानधारणा केली होती. तशीच ध्यानधारणा आता पंतप्रधान narendra modi करतायत की जेव्हा त्यांना आणि त्यांच्या पक्षाला म्हणजे भाजपला असं वाटतंय की ते तिसऱ्यांदा देशाचे पंतप्रधान होतायत आणि त्यासाठी भाजपला बहुमत आणि विजयश्री प्राप्त होईल, त्यांचं सरकार येईल. अशा मुहूर्तावरती पंतप्रधान narendra modi की जिथे चार जूनला निकालाचा दिवस आहे त्याआधी पंचेचाळीस तासांची ध्यानधारणा ही कन्याकुमारीत करतायत. कन्याकुमारीचं हे जे खडक आहे की जिथे रॉक मेमोरियल स्वामी विवेकानंदांच्या नावाने उभं केलं, यामागे जे डोकं किंवा ज्यांचा सहभाग मोठा होता ते होते एकनाथ रानडे, जे नरेंद्र मोदींचेही जवळचे होते. एकनाथ रानडे हे भाजपचे संघ प्रचारक म्हणूनही होते आणि संघाचेही संघ प्रचारक म्हणूनच नावारूपाला आलेले आहेत. त्यांनी पुढाकार घेतला आणि त्यांनी एकोणीसशे त्रेसष्ट ला जेव्हा स्वामी विवेकानंदांची जन्मशताब्दी वर्ष अ, होती वर्ष होतं तेव्हा स्वामी विवेकानंद रॉक मेमोरियल कमिटीची स्थापना केली की याच खडकावरती, की जो संगमावरती आहे खडक, जिथे स्वामी विवेकानंदांनी ध्यानधारणा केली होती, तिथे स्वामी विवेकानंद रॉक मेमोरियल उभं करायचं. आणि मग त्यांनी ते तसं रॉक मेमोरियल तिथे उभारण्यास सर्व बाजूनी प्रयत्न झाल्यानंतर आपल्याला माहिती आहे की एकोणीसशे सत्तर मध्ये तत्कालीन राष्ट्रपती व्ही व्ही गिरी यांनी या स्वामी विवेकानंद रॉक मेमोरियलचं उद्घाटन केलं आणि तेव्हापासनं स्वामी विवेकानंद रॉक मेमोरियलवरती, जिथं आता कन्याकुमारीचं मंदिर आहे, कन्याकुमारीच्या मंदिराचीही एक आख्यायिका अशी आहे की कन्याकुमारी व्हर्जिन गॉड तिचं ते मंदिर आहे आणि त्या मंदिराला लागून हा जो खडक होता जो त्रिवेणी संगमावरती आहे, हिंदी महासागर, बंगालचा उपसागर आणि अरबी समुद्र, त्यावरती ती जागा जाणीवपूर्वक स्वामी विवेकानंदांनी निवडली होती आणि तिथे त्यांना साक्षात्कारही झाला असं नंतर आपल्या वाचनात येतं, अनेक ठिकाणी ते लिहून आहे. त्या संदर्भातलं एक पत्र त्यांनी त्यांचे गुरु स्वामी रामकृष्ण परमहंस यांना लिहिलेलं, तेही पुढे प्रसिद्ध झालं होतं. तर असा हा सगळा वारसा असलेलं हे ठिकाण आहे आणि त्याचीच निवड ही पंतप्रधान नरेंद्र मोदींनी केलेली आहे. शहात्तर दिवसांचा प्रचार निवडणुकीचा करून मोदींनी त्यांच्या प्रचारांची सप्तपदीची जी सांगता आहे ती या ध्यानधारणेच्या माध्यमातून करायचं ठरवलं. त्यानुसार ते काल पंचेचाळीस तासांच्या ध्यानधारणेला बसले. सांगायचं असं आहे की मोदींची ही जी ध्यानधारणा आहे तिला राजकीय अर्थ सुद्धा आहे. सहजासहजी ते उगीच थकवा घालवण्यासाठी म्हणून तिथे गेले आहेत असा कोणाचा समज असेल तर तसं बिलकुल नाही. मागची ही जी निवडणूक होती दोन हजार एकोणीसची, तेव्हाही ते केदारनाथच्या गुहेत ध्यानधारणेसाठी बसले होते, तेव्हाही शेवटच्या टप्प्याचं मतदान राहिलं होतं आणि नंतर ते झालं. नंतर तीनशे तीन जागा भाजपने मिळवल्या हे आपल्याला माहिती आहे की ज्या भाजपला दोन हजार चौदा मध्ये दोनशे त्र्याऐंशी जागा मिळाल्या होत्या. आता खुद्द पंतप्रधान नरेंद्र मोदींनीच एक टास्क भाजप समोर ठेवला, तो म्हणजे की भाजपनी तीनशे सत्तर जागा मिळवायच्या आणि एनडीएनी त्यांच्या अलायन्सनी चारशेच्या पार, चारशे पेक्षा जास्त जागा मिळवायच्या. आता त्या किती मिळतात, कशा मिळतात माहिती नाहीये, पण शेवटच्या टप्प्याचं मतदान जिथे एक जूनला होतंय अठ्ठावन्न जागांसाठी, त्याआधी जो अठ्ठेचाळीस तासांपूर्वीचा प्रचार संपला, म्हणजेच या निवडणुकीच्या सात टप्प्यांचा प्रचार संपल्यानंतर तीस मे संध्याकाळी सहा नंतर पंतप्रधान narendra modi हे कन्याकुमारीला गेले. कन्याकुमारीच्याच तिथे तो जो बीच आहे कन्याकुमारीचा, तिथून पंधरा मिनिटांच्या अंतरावरती हा खडक आहे, फेरीने जावं लागतं. मी सुद्धा तिथे दोन हजार सोळा मध्ये गेलेलो आहे म्हणून मला माहिती आहे. आणि मग त्या स्वामी विवेकानंद रॉक मेमोरियलवरती एकीकडं ते भव्य दिव्य असं मंदिर आहे की जिथे स्वामी विवेकानंदांची मूर्तीची प्राणप्रतिष्ठा आहे. त्याचबरोबर त्याच खडकावरती स्वामी विवेकानंदांनी अठराशे ब्याण्णव मध्ये ध्यानधारणा केल्यामुळं तो खडक नावारूपाला आला. त्यांचं स्मारक तिथं आहे, त्याला मंदिरही म्हणतात. त्याचबरोबर बाजूला त्याच खडकावरती प्रसिद्ध महान तामिळ कवी विचारवंत थिरुवल्लूर यांचा भव्य दिव्य असा दगडाचा पुतळा आहे. तो इतका भव्य दिव्य आहे की मी जेव्हा तो बघितला होता, मी माझ्या हयातीमध्ये एवढा उंच भव्य दिव्य पुतळा हा पहिल्यांदाच बघितला. त्याचा दुसरा असा अर्थ आहे की सरदार वल्लभभाई पटेलांचा जो पुतळा झालेला आहे गुजरातमध्ये, तो मी काही अजून बघितलेला नाही. जो मी बघितला सर्वात उंच भला मोठा तो हाच थिरुवल्लूरचा कन्याकुमारीला जो विवेकानंद रॉक मेमोरियलच्या अगदी पायथ्याशी खडकावरच बाजूला उभारलेला आहे. तामिळनाडू खास करून मोदींची ही आठवी भेट आहे. कालची जी भेट, आता सध्या जे ध्यानस्थ बसलेले आहेत मोदी कन्याकुमारीमध्ये, या निवडणूक प्रचारादरम्यान त्यांची ही आठवी भेट आहे. का इतकं लक्ष केंद्रित पंतप्रधान narendra modi आणि त्यांच्या माध्यमातून भाजप तामिळनाडूवरती करते? यावेळी तर चर्चाही अशी आहे की तामिळनाडूमध्ये भाजपचा वोट शेअर, मतांची टक्केवारी वाढू शकते. त्यांना किती जागा मिळतील, काहींनी एक दोन जागा दाखवल्या आहेत. तामिळनाडूमध्ये जी पाच राज्य आहेत दक्षिणेकडची, कर्नाटक, तेलंगणा, आंध्र प्रदेश, तामिळनाडू आणि केरळ, या पाच राज्यांमिळून लोकसभेच्या एकशे एकोणतीस जागा आहेत.
त्या एकशे एकोणतीस जागांपैकी एकोणचाळीस जागा ह्या एकट्या तामिळनाडू या राज्यात आहेत, ज्या देशातल्या क्रमांक पाचच्या जागा आहेत. आपल्याला माहिती आहे की उत्तर प्रदेश, महाराष्ट्र, पश्चिम बंगाल, बिहार आणि त्यानंतर पाचव्या क्रमांकाच्या जागा एकोणचाळीस ह्या तामिळनाडूमध्ये आहेत. या तामिळनाडूमध्ये जर का आपण शिरकाव केला भाजप म्हणून, तर कर्नाटकात आपण या आधीच दक्षिणेचं द्वार उघडलेलं होतं, तिथं सत्ता सुद्धा आली होती. आता तिथे काँग्रेसची सत्ता आहे. आंध्र प्रदेशमध्ये सुद्धा चंद्रबाबा नायडूच्या माध्यमातून भाजपनं शिरकाव केलेला आहे. कदाचित आंध्र प्रदेशमध्ये सुद्धा मोठं यश चंद्रबाबू नायडू यांना तिथं मिळताना दिसतंय आणि चंद्रबाबू नायडू यांची मदत सत्ता स्थापनेमध्ये एनडीएच्या होईल असा विश्वास खुद्द मोदींना आहे. तेलंगणामध्ये काँग्रेसची सत्ता आलेली आहे, पण उद्या तेलंगणात ज्या पद्धतीनं प्रचार या निवडणुकीत भाजपने केलेला आहे हिंदुत्वावर आधारित, तोच प्रचार पुढेही तो कंटिन्यू राहील. तेलंगणावर सुद्धा त्या दृष्टीनं भाजपचं लक्ष आहे. केरळमध्ये कायम डाव्यांचा सामना हा काँग्रेसशी होत राहतो. तिथे संघ आणि भाजप एकत्रित लढा देत आहेत, पण अजूनही तिथे शिरकाव भाजपला काही करता येत नाहीये. म्हणून मग तामिळनाडू हे एक असं राज्य आहे की जिथे एकोणचाळीस लोकसभेच्या जागा आहेत. या एकोणचाळीस जागांपैकी काही जागा तरी आपल्याला मिळायला पाहिजे, कारण इथे ए I D M K बरोबर भाजपनी आधी युती करून बघितली, पण यश काही येत नाहीये. डीएमके स्टॅलिन यांचा, करुणानिधींचा, स्टॅलिन त्यांचे पुत्र, त्यांचा डीएमके आणि काँग्रेस यांची भक्कम आघाडी आहे. त्यांच्या समोर आपल्याला उभं राहायचं असेल तर तामिळनाडूमध्ये असं काहीतरी करावं लागेल की जिथे भाजपची पक्ष संघटना वाढेल. आधी तिथली जी तामिळी जनता आहे त्यांची मनं जिंकावी लागतील. हाच एक हेतू आहे का या ध्यानधारणेमागे, की नाही या ध्यानधारणेच्या माध्यमातून स्वामी विवेकानंदांशी नातं जोडलं तर त्याचा परिणाम शेवटच्या टप्प्यामध्ये पश्चिम बंगालमध्ये नऊ जागा आहेत ज्या भाजपच्या दृष्टीनं कठीण जागा आहेत, तिथं सुद्धा मतदान आहे, तिथंही काही प्रभाव मोदींचा पडेल आणि तिथेही काही जागा आपल्या वाढतील, हाही हेतू आहे. त्याही पलीकडं जनसेवा हीच प्रभू सेवा असं वाक्य हे स्वामी विवेकानंदांचं प्रसिद्ध आहे आणि आपण सुद्धा जनसेवा ही प्रभूंची सेवा आहे म्हणून जनसेवा करत आहोत असं वारंवार मोदी सांगत आलेले आहे. तेव्हा नरेंद्र से नरेंद्र तक, खरं तर असं आहे की अनेक भाजपमधले जे रणनीतिकार आहेत त्यांच्या मार्फतच ही माहिती आम्हा पत्रकारांना मिळाली होती की नरेंद्र से नरेंद्र तक असं एक वाक्य कायम दोन हजार चौदा पासून narendra modi भाजपच्या अनेक नेत्यांजवळ बोलून दाखवत असत. त्यांना असं वाटायचं की सर्वसमावेशक हिंदुत्व घेऊन भाजप पुढे गेला पाहिजे आणि त्यासाठी स्वामी विवेकानंदांचं जे हिंदुत्व आहे, जे सर्वसमावेशक आहे आणि ग्लोबल आहे, त्या हिंदुत्वाची कास आपण धरताना नरेंद्र दत्त हे नाव होतं स्वामी विवेकानंदांचं मूळ नाव, तर नरेंद्र से नरेंद्र तक असं करून जर का आपण दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीत प्रचाराला उतरलो तर आपण पुन्हा सत्तेवरती येऊ असं खुद्द नरेंद्र मोदींना वाटत होतं. तो एक त्यांचा प्लान होता आणि त्यासाठी त्यांनी भाजपच्या नेत्यांची बैठकही घेतली होती. पण अनेक भाजपच्या नेत्यांनी असं सांगितलं की नाही, हिंदुत्व एकतर कट्टर असतं, नाही तर ते नसतंच. सर्वसमावेशक किंवा सौम्य किंवा सॉफ्ट हिंदुत्व असं काही नसतं. हिंदुत्व हे कट्टर, जहाल, नाही तर मग ते नाहीच. तर आपण नरेंद्र से नरेंद्र तक ही जी काही योजना आहे ती तुर्तास हात नको लावायला, ती बाजूला ठेवूया. आणि मग त्यानंतर आपल्याला माहिती आहे की पुलवामाचा हल्ला हा घडला आणि मग तिथे ती संधी हेरत भारत सरकारनं पाकिस्तानला धडा शिकवण्यासाठी बालाकोट सर्जिकल स्ट्राईक केला. त्यानंतर दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीचं नॅरेटिव्हच बदललं. दोन हजार चौदाला जी एकतीस टक्के मतं भाजपला मिळाली होती ती दोन हजार एकोणीसला अडतीस टक्के झाली. म्हणजे पुलवामा हल्ला, बालाकोट स्ट्राईक याचा परिणाम असा झाला की भाजपची सात टक्के मतं वाढली आणि नरेंद्र से नरेंद्र तक जी मनातली इच्छा होती ती मनातच नरेंद्र मोदींच्या राहिली. त्यानंतर मग आता कुठेतरी जिथे आपल्याला या प्रचाराची सांगता करायची आहे आणि स्वामी विवेकानंदांनी सुद्धा त्यांच्या भारत भ्रमण यात्रेची सांगता करताना स्वामी विवेकानंदांनी जी भारत भ्रमण यात्रा केली होती, उभा आडवा भारत देश पालथा घातला होता. महाराष्ट्रातल्या अनेक गावांमध्ये तेव्हा स्वामी विवेकानंद हे प्रत्यक्ष गेले आणि त्यानिमित्तानं स्वामी विवेकानंदांचा आणि महाराष्ट्राचा एक कनेक्ट जो आहे तो खूप मोठा राहिलेला आहे. तसंच देशभरातल्या अनेक ठिकाणी स्वामी विवेकानंद या भारत भ्रमण यात्रेच्या निमित्तानं गेले आणि मग अठराशे ब्याण्णवला जेव्हा या ब्राह्मण भारत भ्रमण यात्रेची सांगता त्यांना करावीशी वाटली तर त्यासाठी त्यांनी दक्षिणेकडचं टोक कन्याकुमारी तेव्हा त्यांनी ती निवडली. या त्रिवेणी संगमावरती जो खडक आहे तिथं त्यांनी तीन दिवस तीन रात्र ध्यानधारणा केली. आता तोच कनेक्ट स्वामी विवेकानंदांशी, नरेंद्र दत्तांशी, narendra modi, नरेंद्र से नरेंद्र तक करत जोडू पाहतायत आणि त्यानिमित्तानं त्यांनी ही ज्ञानधारणा सुरू केलेली आहे. कालपासनं ते ध्यानस्थ झालेले आहेत. पंचेचाळीस तासांची ही ध्यानधारणा आहे, एक जूनला संपते आहे.
यामागे राजकीय अर्थ हाच आहे की तामिळनाडूवरती गारूड करायचं आणि म्हणूनच एकीकडे ध्यानधारणा ज्या खडकावरती आहे त्या खडकाच्याच बाजूला समुद्रामध्ये जो तामिळ कवी विचारवंत थोर तिरुवल्लर यांचा जो अ, भला मोठा पुतळा आहे त्यालाही त्यांनी नमन करून ही ज्ञानधारणा सुरू केलेली आहे. एक दुहेरी हेतू घेऊन ज्यामध्ये राजकीय अर्थ दडलेला आहे तो घेऊन मोदी ध्यानधारणेला बसलेले आहेत. मोदी कुठलीही गोष्ट कुठल्या एका उद्दिष्टाशिवाय करत नाही. त्यामागे त्यांचा उद्दिष्ट हा त्यांच्या पक्षाचं महत्व, पक्षाचं यश, पक्षासाठी सर्व काही हा असतो, जो याही ध्यानधारणेमध्ये लपून राहिलेला नाही. कारण तामिळनाडूवरती भाजप आणि पर्यायाने नरेंद्र मोदींनी लक्ष केंद्रित केलेलं आहे. हीच आतली बातमी आहे. धन्यवाद.